हॅलो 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 नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर तर मी चाललेली आहे वर्धेला आणि काल मी ब्लॉग शूट केलेला नाही. काल शानू गेली वर्धेला, म बोरगावला गेली, आईकडे गेली. काल राहुल आला होता, ब तो गेला होता परसोडीला फोटो सिलेक्शनसाठी म्हणून. तर तो येता येता आला तर ते शानू ना ते त्याच्या मागे लागली, मी येतो म्हणून. तर ती गेली आहे बोरगावला कालच. मी म्हटलं आज येतच आहे तर घेऊन जा तिला, थोडंसं तिला पण बरं वाटेल, कारण एवढ्या सगळ्या एवढ्या जणांमधून इकडे आल्यानंतर तिला पण थोडंसं बोर व्हायला वाटलं होतं, म्हणून मग ती तिला काही करमत नव्हतं, तर मग ती गेली बोरगावला. आज आहे मला भरपूर कामं वर्धेला मार्केटमध्ये आणि असे पण भरपूर कामं आहे. तर ते कोणचे कोणचे कामं आहे तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण मेन म्हणजे माझ्या आईने मला आज आंब्याच्या रसासाठी बोलवलेलं आहे. आंब्याचा रस पाहुणचार, तर त्याच्यासाठी बोलवलेला आहे. तर मी चाललेली आहे दोन्ही पण कामांसाठी. तर चला मग ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तर चला आता तयारी तर आमची सगळी काही झालेली आहे आणि तर मी सर्वात आधी लावते माझा बेल्ट, कारण गाडीवर लागतात झटके, त्याच्यामुळे तर बेल्ट लावून घेते. मग तिकडे जवळपास आल्यावर काढून ठेवणार. हां हो. आता ना मला बेल्ट लावायची सवय थोडीशी कमी झाली आहे, कारण तिथे प्रोग्राम होता त्याच्यामुळे थोडंसं कसं बेल्ट लावणं होत नव्हतं, त्याच्यामुळे मला ना आठवण नाही येत आहे बेल्ट लावायची. तर आता मला थोडंसं असं नाही का हे वाटत आहे, असं वाटत आहे मी फर्स्ट टाईम लावत आहे बेल्ट, असं थोडंसं दबल्यासारखं वाटत आहे. सो जाऊ द्या. तर वर्धेत आल्या आल्या मी सर्वात आधी गेली मार्केटमध्ये. मार्केटमधले सगळे काम करून घ्यावं म्हटलं आणि नंतर मग जाणार घरी, म्हणजे थोडासा आराम भेटते. तर आज सर्वात आधी मी इथे स्टीलचे म्हणजे भांड्यांच्या दुकानात जाणार, कारण घरचे दोन कुकर जे आहेत ते बिघडलेले होते, म्हणजे कामातूनच गेले होते. तर त्याला रिपेअर करण्यापेक्षा म्हटलं हे देऊन द्यायचे आणि याच्या बदली एक छान असा छोटूसा कुकर आणायचा, कारण घरी ऑलरेडी दोन कुकर नवे ठेवलेले होते म्हणून. तर चला मग आता मी इथून शॉपिंग करून घेते आणि मग जाणार बाकी दुकानात नंतर.
आणि ना माझे सगळे भांडे, सगळे देव, मला जे काही घ्यायचं असलं ते मी इथूनच घेत असते. मी सुरुवातीपासून इथूनच घेत आलेली आहे. तर हे दोन कुकर जे आहे ते दिलेले आहे आणि हे डब्बा वगैरे हे आईकडलं होतं, तर मी त्याचसोबत घेऊन आली होती. तर ते बाजूला राहू द्या. आणि हे जे दोन कुकर आहे ना माझे, हा एक लग्नात आलेला आहे आणि हा एक आमच्या बाबांनी आम्हाला मला दिवाळीला दिला होता दिवाळीच्या वेळेस. तर छोटा कुकर नव्हता ना, तर त्याच निमित्त दिवाळीच्या निमित्त एक कुकर दिला होता म्हणजेच यांच्या बाबांनी. तर तो कुकर ना सुरुवातीपासूनच त्याचा काही ना काही प्रॉब्लेम होता. तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर मी तो प्रॉब्लेम सांगितलेलाच आहे. तर म्हणून मी ते दोन कुकर दिले आणि एक कुकर घेतलेला आहे, जो आता दाखवला ना आम्हाला, मी तोच कुकर घेतला. आणि मला खूप चांगला म्हणजे त्याचा मी वापरत आहे ना, तर खूप छान असा कुकर आहे. तर तुम्हाला दाखवणार जमलंच तर. आम्ही ना आधी मार्केटमध्ये गेलो, त्याच्यानंतर मार्केटचे जेवढे कामं करायचे होते तेवढे केले, तरी एक काम राहिलं. त्याच्यानंतर घरी गेली, आराम केला, तिथून निघालो, इथे पोहोचत नाही तर असा मुसळधार पाऊस सुरू झाला. इतका पाऊस, आवाज बघितला, एवढा जोरात पाऊस सुरू आहे की असं वाटत आहे की काय धुवून काढत आहे ना काय नाही. खूप आडवा तिडवा पाऊस सुरू आहे आणि आभाळ पण छान गडगड करत आहे मस्त. छान कशाला, चांगलं जोरदार भीतीदायक आहे, छान नाही आहे. मस्त पाऊस सुरू आहे. बरं झालं आम्ही इथे पोहोचून गेलो होतो, नाहीतर मस्त पावसात सापडलो असतो आणि अटकलो असतो तिथे. आता डीमार्टमध्ये जाणार म्हटलं, पाऊस सुरू झाला. बघू आता पाऊस थांबू देते आणि मग निघते. चला, आईने मांडलाय चहा, चहा घेते थोडा.
हा, काय म्हणते?
कोण आहे? जसा पाऊस गेला तसा आम्ही निघालो, कारण पुन्हा पाऊस आला तर पुन्हा आमचं जायचं राहून राहून जाईल, म्हणून आम्ही निघालो डीमार्ट मध्ये जायसाठी. पण इतकं छान वातावरण आहे, असं वाटतं मस्त गोल राऊंड असं मारून या. खूप छान मस्त थंडी थंडी हवा आहे आणि मस्त वाटत आहे. आम्ही इकडे लग्नाच्या आधी इकडे जात होतो फिरायला, एकच वेळा गेलो होतो या रोडनी. आला आमचं डीमार्ट. चला फिरून येऊ आपण. तीन दिवसानंतर आमची अॅनिव्हर्सरी आहे. किती हो वेडिंग अॅनिव्हर्सरी?
हा, नववी.
कितवी? हा, नववी, नाईन्थ अॅनिव्हर्सरी.
नववी.
एवढे वर्ष सोबत राहिलो आपण.
तर डीमार्टमधून येता येताना थोडं ओलंच झालोच आम्ही. बरं झालं मी एक ड्रेस टाकलेला होता माझा, तर ड्रेस वगैरे चेंज केला, थोडी तयार झाली आणि मग आली मी इथे सलूनमध्ये. तर आमच्या वर्धेचं फेमस जावेद हबीब जे सेलिब्रिटींचे हेअर ड्रेसर आहे, तर त्यांच्या आम्ही सलूनमध्ये आलेलो होतो. हे जे सलून आहे ना, हे वर्धेच्या कार्ला चौकात शनी मंदिर जे आहे त्याच्या अगदी जवळच आहे. तर इथे ना आम्ही सर्वात आधी शानूची हेअरकट क करायचं म्हणून असं ठरवलेलं होतं. शानवीची हेअरकट करायचं होतं आम्हाला, तर त्यासाठी आम्ही खूप शोधलं. पण मी ना या मॅडमला, राधिका मॅम ज्या आहे त्या त्यांना मी इंस्टाग्रामवर सॉरी फेसबुकवर फॉलो करत होती, तर त्यांना मी पाहिलं होतं आणि त्यांचे जे व्हिडिओज जे आहे ते मी नेहमी बघत असते. तर त्याच्यानुसारच मग मी त्याच्यावरूनच ॲड्रेस वगैरे काढला आणि मी आली आहे आली होती इथे. तर सर्वात आधी आम्ही शान्वीचं करायचं म्हणून ठरवलं, पण एक सरप्राईज होतं माझ्यासाठी. तर यांनी मलासुद्धा हेअर थोडंसं हेअर्स हेअर्समध्ये काहीतरी चेंज कर म्हणून मला यांनी मला कन्व्हिन्स केलं. म्हटलं चला काहीतरी आपण न्यू करूया. तर इथे माझे सर्वात आधी केस वॉश करून झाले. त्याच्यानंतर मग यांनी पिझ्झा बोलवलेला होता, तर पिझ्झा वगैरे खाल्ला आम्ही आणि मग माझी जे केसांची प्रोसेस जी आहे ते सुरू झाली. तर मी केलं होतं प्रोटीन ट्रीटमेंट, तर कारण केस खूप माझे बेकार झालेले होते, खूप जास्त ड्राय झालेले होते, त्याच्यामुळे त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही प्रोटीन ट्रीटमेंट घ्या म्हणून. तर सर्वात आधी हे तर म्हणत होते की हेअर स्ट्रेट कर आणि केरेटिन वगैरे घे, पण मी म्हण मी ठीक आहे म्हटलं, कारण मला त्याच्याबद्दल तेवढी काही आयडिया नव्हती. तर नंतर मग मला तिथले जे हेअर ड्रेसर आहेत त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सर्वात जास्त तुमच्या केसाला आवश्यक प्रोटीन आहे, तर तुम्ही ते घ्या. तर मग आम्ही ठरवलं की आपण प्रोटीन ट्रीटमेंट करूया म्हणून. तर खरंच त्याचा रिझल्ट जो आहे ना तो इतका छान आलेला आहे. तर बघा तुम्ही समोर समोर क आणि तिकडे सुरू आहे शानूची हेअरकट आणि तिचीसुद्धा अगदी मस्त अशी हेअरकट झालेली आहे. तर तुम्ही जर मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल ना, तर मी स्टोरीमध्ये टाकलेलं होतं. तर तिचे केस जे आहे ते आता आधी जे आहे ते वेगळेच होते आणि नंतर हेअरकट झाल्याच्या नंतर अगदी सुंदर अशी हेअरकट केलेली होती. तर तुम्ही तिथे जाऊन नक्कीच बघू शकता, मी तिथेसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे, तर जाऊन नक्कीच बघू शकता आणि फॉलोसुद्धा करू शकता.
हो, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर मी इथेच थांबलेली आहे आणि हे गेलेले आहे त्यांच्या ड्युटीवर. तर देवळीला गेले ते, कारण त्यांची ड्युटी होती म्हणून. तर मी थांबलेली आहे कारण माझी ट्रीटमेंट जी आहे ते अर्धी व्हायची आहे आणखी. तर आज होणार हेअर वॉश आणि स्ट्रेटनिंग होणार थोडी. तर म्हणून हे केस जे आहे मला बिलकुल बांधायला लावलेले नाही आहे, म्हणून मी कालपासून असेच सोडून आहे आणि काहीच वाटत नाही. मी असे थोडे जरी केस माझे मोकळे असले ना तर मला असं कचकच वाटायचं, पण आता ना असं म्हणजे काही वाटत नाही आहे, चांगलं वाटत आहे, मस्त वाटत आहे. मला सलूनमध्ये फोन पण येत आहे. चला तर सर्वात आधी मी चहा वगैरे घेऊन घेते, थोडा चहा बिस्किट खाऊन घेते आणि मग निघते. मग पूर्ण झाल्याच्या नंतर लुक कसा दिसतोय ते पण दाखवणार मी तुम्हाला. आणि एकदम काही हे दिसणार नाही मला, पण माहीत पडते झाल्याच्या नंतर कसं दिसते. तर चला, माझा असा लुक कसा वाटतोय तर कमेंट्स करून सांगा ना. मला खूपच छान वाटत आहे कालपासून, एकदम मस्त असं. तर परत आली मी इथे सलूनमध्ये, कारण अर्धी ट्रीटमेंट व्हायची होती म्हणून. आणि काल त्यांनी क्रीम लावून स्ट्रेट के केले होते केस, आज पुन्हा स्ट्रेट करणार आणि वॉश करणार. आणि वॉश झाल्याच्यानंतर आपले जे केस आहे, मा माझे केस <laughs> तर ते एकदम असे स्ट्रेट होणार आणि एकदम असे स्मूथ स्मूथ होणार. तर तुम्ही बघालच आता समोर समोर. आणि हो, छान मस्त अशी मसाजसुद्धा भेटणार आहे. तर चला मग बघा आता बाकी व्हिडिओ.
झाली आहे आपली पूर्ण प्रोटीन ट्रीटमेंट. आता फक्त ड्रायरने सुकवणार आणि छान मस्त असे थोडेसे कट करणार केस. आणि बघू शकता तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन अगदीच मस्त, मला तर खूप छान वाटत होतं. तर तुम्हाला कशी वाटत आहे माझे केस तर कमेंट्स करून सांगाल. आणि तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही या सलूनमध्ये नक्कीच जाऊ शकता. कारला चौकात शनी मंदिराच्या जवळच आहे वर्धेला. चला तर आजचा व्लॉगसुद्धा मी इथेच एंड कट करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.